नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. तरी पण सांगते, जसं की मी तुम्हाला महिना दोन महिन्यातून जेवढे बनवलेले वस्तू असतात ना त्यांचा एक व्हिडिओ बनवून सांगतच असते. त्याचबरोबर आत्ता पण मी तशाच पद्धतीने जेवढे बनवलेल्या वस्तू आहेत, usefull Content आहेत ना, त्या मी तुम्हाला वन बाय वन दाखवणार आहे. आणि ह्या बॅगी तुम्हाला जर बनवता येत असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ बघून बनवू शकता, कारण की यांची कटिंग स्टिचिंग मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्ही जेवढे मी आता कंटेंट दाखवणार आहे तुम्हाला, तुम्हाला त्यातलं कोणतं बघायचं आहे किंवा शिवायचं आहे किंवा माझ्याकडून मागवायचं आहे तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून मला इंस्टाग्रामवरती पाठवू शकता, किंवा तुम्हाला जर शिवायचं असेल तर तुम्ही त्याची मला कटिंग स्टिचिंगची लिंक मागू शकता. मी नक्कीच तुम्हाला ती शोधून तुमच्या कमेंटला रिप्लाय देऊन देईल. तर चला आता सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. तर सर्वात अगोदर तुम्ही हे जे साडी कवर बघत आहात ना, हे खूप मोठ्या साईजमध्ये आहे. आता मी इथे इंच टेप घेऊन नाही बसले तरी पण सांगते, याची उंची अकरा इंच आहे, अशी लांबी आहे ती सतरा इंच आहे आणि अशी पण अकरा इंच आहे, कारण की मी हे स्वतः शिवलेले आहे त्यामुळे सांगते. तर एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. याच्यामध्ये मी दोन ब्लँकेट ठेवलेले आहेत, म्हणजे चादरी छोट्या छोट्या, जास्त जाडमधल्या नाही, त्या दोन उशा ठेवलेल्या आहे आणि प्लस एक साडी ठेवलेली आहे बघा. आणि बघा किती वाईड ओपनिंग आहे, तुम्हाला दाखवते पण, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की तुमचं याच्यामध्ये किती सारं म्हणजे बसेल साड्या, याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. तर हे जर तुम्हाला माझ्याकडून खरेदी करायचं असेल तर याची किंमत मी चारशे रुपये ठेवलेली आहे, कारण की खूप मोठा पीस लागतो याला, जवळजवळ अठ्ठावन्न इंच लांबीचा कपडा लागतो आणि त्याचबरोबर मोठी साईज आहे ना, त्यामुळे याची चारशे रुपये ठेवली. जर तुम्ही दोन घेतले तर त्याच्यामध्ये मी पन्नास कमी करू शकते, म्हणजे हेच ह्याच मापाचे जर दोन घेतले तर, किंवा मग याच्या व्यतिरिक्त पण तुम्ही आता मी जेवढे दाखवते त्याच्या व्यतिरिक्त हा एक आणि दुसरी एक वस्तू घेतली तर त्याच्यामध्ये पण तुमचे पन्नास रुपये कमी करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, आता याची किमतीचं सांगितलं मी. त्यानंतर ही एक ट्रॅव्हल बॅग दाखवलेली आहे मी, याची कटिंग स्टिचिंग तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही बघू शकता, म्हणजे स्वतःही शिवू शकता किंवा माझ्याकडून पण तुम्ही मागवू शकता. आता हिची प्राइस मी ठेवलेली आहे तीनशे रुपये, कारण की सिंगल पॉकेटवाली आहे आणि दोन तीन दिवसाच्या प्रवासासाठी तुमचे कपडे याच्यामध्ये आरामात बसतील. जास्त मोठी साईज नाही आहे आणि जास्त छोटी पण नाही आहे, भरपूर कपडे बसतील अशा पद्धतीचे आहे. आता याचं माप पण मी तुम्हाला आहे ना व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे याच्या कटिंग स्टिचिंगच्या, जर तुम्ही नसेल बघितलं तर त्यांच्यासाठी सांगते. ठीक आहे, अशा पद्धतीने मी इंच टेपच घेऊन बसते, म्हणजे तुम्हाला माप पण सांगता येईल. त्याचं माप मी तुम्हाला सांगते आता लगेचच, म्हणजे तुम्हाला आयडिया यावी की किती मोठ्या साईजमध्ये आहे किंवा छोट्या. तर बघा, ही तेरा इंच याची लांबी आहे आणि उंची आहे सात इंच. तर सा तेरा बाय सात इंचाची ही ट्रॅव्हल बॅग आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही माझ्याकडून पण घेऊ शकता. त्यानंतर पुन्हा हे एक साडी कवर आहे बघा, आणि हे साडी कवर छोट्या साईजमध्ये आहे, कारण की याची उंची सहा इंच आहे, याच्यामध्ये सात साड्या बसतात आणि याची लांबी मला वाटतं साडे चौदा इंच आहे. तुम्हाला परत एकदा मोजून दाखवते.
तर बघा बरोबर साडे चौदा ते पंधरा इंच याची लांबी आहे, उंची आहे सहा इंच आणि असं आहे हे अकरा इंच, म्हणजे अकरा बाय पंधरा आणि उंची सहा इंच, सात साड्या बसतात तुमच्या याच्यामध्ये. आणि ह्याची प्राइस आहे तीनशे रुपये. तुम्ही जर दोन घेतले तर साडेपाचशे मध्ये मी हेच दोन साडी कवर आहे ते तुम्हाला शिवून देईल, जर तुम्हाला माझ्याकडून पाहिजे असेल तर. आणि नसेल लागत तर तुम्ही याची कटिंग स्टिचिंग बघून अशा पद्धतीने शिवू पण शकता तुमच्या म्हणजे हाताने पण. ज्यांना शिवता येत नाही किंवा ज्यांच्याकडे शिलाई मशीन नाही त्यांच्यासाठी सांगितलं मी. आणि त्यानंतर पुन्हा हे एक मोबाईल पाऊच आहे बघा, म्हणजे तुम्ही याचा मेकअप पाऊच म्हणून वापर करू शकता, इकडनं मोबाईल पण ठेवू शकता. आणि इथे मी वेल्वेटचा कपडा वापरलेला आहे आणि याची प्राइस मी ठेवली आहे शंभर रुपये, कारण की ना वेल्वेटचा कपडा आहे आणि बनवायला पण मेहनत तर असतेच ना, त्यामुळे. आणि याच्यामध्ये गोणी पण वापरलेली असते मी, त्याचबरोबर अस्तासाठी कपडा, झीप रनर आणि प्लस मेहनत, त्यामुळे. आणि तुम्ही हे दोन पण मागू शकता, कोणतीच एक वस्तू सिंगल मागू नका, कारण की मला कुरिअर चार्ज वगैरे द्यायला परवडत नाही. म्हणजे दोन तीन चार किती पण मागू शकता, असं काही नाही की तुम्ही एक हे मागितलं साडी कवर आणि एक पाऊच मागितलं तरी चालेल, किंवा एक ट्रॅव्हल बॅग आणि एक साडी कवर असं मागितलं तरी चालेल. म्हणजे एकापेक्षा जास्त वस्तू घ्या, दोन तीन चार पाच, किंवा बल्कमध्ये जर ऑर्डर केली तर मला नक्कीच आवडेल, म्हणजे तुम्हालाही परवडेल आणि मला पण द्यायला परवडेल. आता त्यानंतर ही एक स्लिंग बॅग आहे, हिची पण कटिंग स्टिचिंग मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केली आहे. आणि हिला आपले टोटल असे थ्री पॉकेट आहेत बघा, म्हणजे तुम्ही याच्यामध्ये मोबाईल ठेवू शकता, पाठीमागून पण एक कप्पा आहे आणि पुढून पण एक कप्पा आहे. तर ह्याची पण तुम्हाला प्राइस मी सांगते, याची दीडशे रुपये ठेवलेली आहे मी, कारण की सुरुवात आहे माझी, त्यामुळे मी प्राइस कमीच ठेवलेली आहे. तुम्ही बल्कमध्ये ऑर्डर जर दिली तर नक्की म्हणजे तुम्हाला परवडेल. आणि याच्यामध्ये पण वेल्वेटचा कपडा वापरलेला आहे मी. आता बघा याची शिवून उंची आहे सात इंच आणि रुंदी सांगते, रुंदी आहे साडेसहा इंच, म्हणजे साडेसहा बाय सात इंचाची ही शिवून रेडी झालेली आहे. तुम्हाला माप काढण्यासाठी मी इथं आता माप पण मोजून दाखवते. आणि मी दीडशे रुपये प्राइस ठेवली, तुम्ही दोन घ्या, तीन घ्या, चार घ्या, पाच घ्या, कितीही घ्या. फक्त इथे ॲडजस्टेबल बेल्ट भेटणार नाही, कारण की तो आमची तिथे भेटतच नाही. या गोलकडे भेटतील तुम्हाला, पण ह्याच्या बेल्टला पण ॲडजस्टेबल क्लिप असते ना, ती नाही भेटणार, कारण की इथं भेटतच नाही मला, त्याच्यामुळे मी, मी ती लावू नाही शकत. मी तुम्हाला या आधीच दाखवून दिलं. त्यानंतर एक छोटंसं मिनी पॉकेट आहे, हे तुम्ही रिटर्न गिफ्टसाठी वगैरे देऊ शकता. आणि याची किंमत मी पन्नास रुपये ठेवलेली आहे, तुम्ही हे बल्कमध्ये घेऊ शकता माझ्याकडून, म्हणजे जास्त घेतलं तर थोडेफार कमी होऊ शकते, दहा वीस रुपये, जास्त नाही, कारण की हे छोटंसंच आहे. त्यानंतर ही एक आजीबाईंची कमरेची पिशवी आहे आणि ही फोर पॉकेटवाली आहे बघा, एक दोन तीन, हे तीन मोठे पॉकेट आहे आणि हे चार वरचं म्हणजे चार पॉकेटाचे आहे. आणि याची किंमत मी ठेवलेली आहे ऐंशी रुपये. आणि इथे झीप नाही लावलेली, तुम्हाला जर कस्टमाइज करून पाहिजे असेल, म्हणजे झीप वगैरे लावून पाहिजे असेल तर ते पण करून देईल. या प्रत्येकामध्ये तुम्हाला साईजमध्ये कस्टमाइज करून भेटेल, तुमची जशी रिक्वायरमेंट असेल ना त्यानुसार. आणि याची मी ऐंशी रुपये प्राइस ठेवलेली आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कोणत्याही दोन तीन वस्तू घेऊ शकता. आणि त्यानंतर एक कमळ आसन आहे बघा, तुम्ही आता महालक्ष्मीसाठी वगैरे, आता गणपतीचा सीझन तर गेला, पण महालक्ष्मीसाठी लक्ष्मीपूजनसाठी तुम्ही कमळासन घेऊ शकता. आता ह्याची जी लांबी आहे ना ही चौकोनाची, ही सतरा बाय सतरा इंच आहे आणि मधला जो चौकोन आहे म्हणजे हा गोल आहे ना हा साडेनऊ इंचाचा आहे आणि याला डबल पाकळ्या आहेत प्लस लेस पण लावलेली, म्हणून मी याची किंमत चारशे रुपये ठेवली. जर तुम्ही एकच सिंगल लेअरचं घेतलं तर त्याच्यामध्ये पन्नास कमी पण होऊ शकते आणि याच्यामध्ये साईज वाढली गोलामध्ये वगैरे तरी पण पन्नास वाढव पण होऊ शकते, म्हणजे शंभर पन्नास कमी जास्त होऊ शकते. तर तुम्हाला हीच साईज पाहिजे असेल तर हे चारशे रुपयाला भेटेल घरपोच फ्री डिलिव्हरीमध्ये. फक्त एक वस्तू मागवू नका, माझं एवढंच म्हणणं आहे. त्यानंतर परत ही एक थ्री पॉकेटवाली purse आहे बघा, म्हणजे खूप मोठ्या साईजमध्ये आहे. आता हिचं पण माप सांगते मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळण्यासाठी की किती माप रेडी राहिलेलं आहे. तर बघा साधारणतः याची लांबी आहे साडेपंधरा इंच आणि उंची आहे चौदा इंच, म्हणजे चौदा बाय साडेपंधरा इंचची ही एक हँडबॅग आहे आणि हिला थ्री पॉकेट आहे आणि हिची किंमत मी ठेवलेली आहे आता तीनशे रुपये. आणि आतमध्ये बघा एक झिपर पॉकेट आहे, याच्यामध्ये तुम्ही मोबाईल कॅश काही पण ठेवू शकता, कारण की ना याला कपडा पण लागतो आणि थ्री पॉकेट आहे त्यामुळे. आणि तुम्ही याच्यात कस्टमाइज करून घेतलं, समजा तुम्हाला एखादा पॉकेटवरचं नको असलं तर पन्नास रुपये कमी पण होतील. आणि अशा पद्धतीने आहे. आणि बेल्टमध्ये पण तुम्ही साईज वाढव सांगितले तर वाढव पण करेल मी, रेडीमेड बेल्ट वापरलेले इथं अशा पद्धतीने. तर तुम्ही एकापेक्षा जास्त घ्या, एवढंच माझं वारंवार सांगणं आहे तुम्हाला, कारण की एक मला कुरिअर चार्जला परवडत नाही, कारण की शिपिंग चार्जेस भरपूर असतो, शंभर दीडशे तरी असतो, म्हणजे एरिया वाईज किंवा मग तुमच्या किती लांब आहे अंतर त्यावरती पण असतं आणि वजनावरती पण असतं. आता त्यानंतर ही एक रिटर्न गिफ्टसाठी बॅग आहे, हिची किंमत मी फक्त ऐंशी रुपये ठेवलेली आहे, दोन घेतले तर एकशे साठ रुपयाला पडेल. तर अशा पद्धतीने आहे. ही सिंगल पॉकेटवाली आहे, ठीक आहे, या पद्धतीने आहे. आणि तुम्हाला शिवायची असेल तर यांची कटिंग स्टिचिंग मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्यानंतर बघा ही एक स्लिंग बॅग आहे आणि हिला फक्त एकच झिपर पॉकेट आहे मॅक्स बॅक साईडने आणि वरतून झिप नाही आहे, फक्त सिंगल असंच पॉकेट दिलेलं आहे, टच बटन लावलेलं आहे त्यामुळे. आणि याची किंमत मी ठेवलेली आहे शंभर रुपये, ठीक आहे. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला काही कस्टमाइज वगैरे करून हवं असेल तर ते पण भेटेल, म्हणजे साईजमध्ये वगैरे जसं तुमची रिक्वायरमेंट असेल ना त्यानुसार पण. त्यानंतर ही एक भाजीपाला वगैरे आणण्यासाठी मी एक पिशवी शिवून दाखवली होती, कारण की रिक्वेस्ट होती मला त्यामुळे दाखवली होती बघा, म्हणजे बनियनच्या आकाराची पिशवी शिवून दाखवा म्हणून अस्तर लावून अशी रिक्वेस्ट आली होती मला एका ताईंची, त्यामुळे मी ही पिशवी शिवून दाखवलेली आहे, ती पण तुम्ही नक्की बघू शकता. त्याचबरोबर ही एक जपमाळ जपण्यासाठी पोटली बॅग शिवून दाखवा किंवा जपमाळेची गोमुखी शिवून दाखवा म्हणून मला कमेंट आली होती, तर त्यासाठी मी गोमुखी शिवून दाखवलेली आहे. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही बघू शकता. आणि या पद्धतीने ती असते, जशी रिक्वेस्ट येते ना त्यानुसार पण मी तुमच्या पूर्ण करतच असते. तुम्ही या सर्वांची कटिंग स्टिचिंग नक्की बघा आणि ज्याची तुम्हाला कटिंग स्टिचिंग बघायची असेल ना ती तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. त्यानंतर ही एक नवीन डिझाईनची हँडबॅग आहे, purse पण म्हणू शकता तुम्ही. आणि इथे मी इथे लेसचा वापर केलेला आहे, त्याचबरोबर याची जी झिप आहे ना ती एक वेगळ्या पद्धतीने लावलेली आहे, म्हणजे बघा दोन्ही साईडला त्याला कडेकडेने कापडाने फिनिश केलेलं आहे. त्याचबरोबर एक सिंगलच पॉकेट आहे पण मोठ्या साईजमध्ये आहे. आता याची साईज सांगते मी तुम्हाला किती आहे.
तर साडे पंधरा इंच याची रुंदी आहे आणि उंची आहे साडेबारा इंच, म्हणजे साडेबारा बाय साडेपंधरा इंचची ही हँडबॅग आहे. आणि हिला आपण पायपिंग पण केलेली आहे, त्यामुळे अजून सुंदर लुक येतो. आणि दोन्ही साईडने आपण इथे लेसचा वापर केलेला आहे आणि आतमध्ये पण बघा एवढा मोठा असा कप्पा आहे. आणि याची किंमत मी ठेवलेली आहे दोनशे ऐंशी रुपये, कारण की घरपोच फ्री डिलिव्हरी देत आहे मी त्यामुळे. आणि याला मला जवळजवळ हे जो पायपिंग आणि बेल्टसाठी जो कपडा आहे ना तोच मला एक मीटर लागला. त्याच्यामधलं बघा एक मीटर मधला माझा फक्त एवढाच तुकडा शिल्लक राहिलेला आहे बघा. म्हणजे फक्त पायपिंगसाठी जो मी कपडा वापरला ना त्याचं सांगते मी तुम्हाला. म्हणजे वरचं पण जे कपडा आहे ना, हा वरचा पण कपडा आहे ना तो पण एक मीटर म्हणजे लागलाच असेल अंदाजे, कारण की पूर्ण अखंड पीस लावलेला आहे आपण त्यामुळे. आणि त्यानंतर झीप रनर म्हणजे खर्च पण येतो मला, त्यामुळे मी त्याची किंमत अशी तुम्हाला सांगितली ठरवून. तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल. तुम्हाला जर वरतून एखादं पॉकेट लागत असेल तर ते पण बनवून देईल मी, आणि आतून पण पाहिजे असेल तर आतून पण बनवून देईल. फक्त एवढे की चार्जेस वाढतील मग, त्यामुळे सांगते. अशा पद्धतीने आहे, ठीक आहे. आणि याची कटिंग स्टिचिंग तुम्हाला बघायची असेल तर ऑलरेडी चॅनलवरती अपलोड आहे. तुम्ही मला जी बॅग याच्यातली आवडली ना त्याची स्क्रीनशॉट काढून तुम्ही मला इंस्टाग्रामला टाकू शकता आणि ती बॅग पाहिजे असं तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता डायरेक्टली. या जेवढे दाखवले मी तेवढ्यातलं तुम्ही आता मी दाखवलेल्या व्हिडिओमधलं आहे ना स्क्रीनशॉट काढा आणि मला इंस्टाग्रामला मेसेज करा. माझी इंस्टाग्रामची I D मी तुम्हाला वरती मेन्शन करते आणि प्लस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन ठेवते. त्याचबरोबर हे लग्नात मिळालेल्या फेट्यांचा वापर करून खूप सुंदर असं एक पोळपाट मॅट दाखवली होती मी. तुम्ही याचा डोअरमॅट म्हणून पण वापर करू शकता, पायपुसणी म्हणून पण वापर करू शकता. मोठ्या साईजमध्ये बनवली तर बसण्यासाठी बसकर म्हणून पण वापर करू शकता. आता प्रत्येक म्हणजे हे काय विक्रीसाठी नाही आहे, हे मी बनवलेले आहे म्हणून तुम्हाला दाखवलं. आता जेवढे विक्रीसाठी होते त्यांची मी प्राईससह तुम्हाला सांगितलं. तर तुम्हाला आवडली का प्राईस वगैरे ते पण सांगा. आणि यांची वस्तू असं नाही की तुम्ही माझ्याकडूनच खरेदी करा, तुम्ही स्वतःही बनवू शकता किंवा जर तुम्हाला शिवता येत नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल, काही अडचण असेल तर तुम्ही माझ्याकडून ते खरेदी करू शकता. कारण की मी इंस्टाग्रामवरतीच ऑर्डर घेत असते, बुक करत असते. तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती या जेवढे मी वस्तू दाखवले ना तेवढ्यांची तुम्हाला जी आवडली तिचा स्क्रीनशॉट काढून मला पाठवा. varsha fashion दोन हजार चोवीस माझी I D आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला किती पाहिजे, बल्कमध्ये पाहिजे, सिंगल पीस तर मी देतच नाही. मी जसं की तुम्हाला अगोदर सांगितलं दोन तीन चार पाच किती पण ऑर्डर करा, पण सिंगल पीस नका करू, कारण की सिंगल पीस मला कुरिअर चार्जलाच परवडत नाही त्यामुळे. तर मैत्रिणींनो नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, हाईप करा आणि या सर्वांची कटिंग स्टिचिंग नक्की बघा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.